माझे मंत्रिमंडळातील सहकारी आणि गृहनिर्माण विभागाचे अतिशय कार्यक्षम आणि लोकप्रिय मंत्री आदरणीय अतुलजी सावे साहेब, गृहनिर्माण खात्याच्या अतिरिक्त मुख्य सचिव आदरणीय वल्सा नायर मॅडम, म्हाडाचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर संजीवजी जयस्वाल साहेब, दुरुस्ती मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंदजी शंभरकर साहेब, म्हाडाचे मुख्याधिकारी आदरणीय म्हाडा मुंबईचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंदजी बोरीकर साहेब, इथं उपस्थित असलेले सर्व सन्माननीय अधिकारी, ज्या लोकांना आज घरं प्राप्त होणार आहेत आणि जे या लॉटरीची आतुरतेने वाट बघतायत असे सर्व नागरिक, उपस्थित बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, अतिशय चांगल्या अशा कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी दिल्याबद्दल मी आदरणीय गृहमंत्री महोदयांचं आणि आदरणीय जयस्वाल साहेबांचं मनापासून आभार मानतो. खरं तर आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आवर्जून सांगितलेलं होतं की हा कार्यक्रम हा मुंबईतील सर्वसामान्य लोकांसाठी असलेला कार्यक्रम आहे. त्याच्यामुळे दुसऱ्या एका महत्त्वाच्या कार्यक्रमाला जायचं असूनसुद्धा मुद्दाम मी मुंबईतील लोकांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलो. म्हाडाने एक अतिशय चांगलं काम हे मुंबईतल्या लोकांना दिलासा देण्याचं केलेलं आहे. आपण बघितलं की एक एक लाख लोक अर्ज करतात, लाख सव्वा लाख लोक, आणि त्या मानाने आपल्याकडे कमी उपलब्धता असते. परंतु लवकरच मुंबईमध्ये क्लस्टरची स्कीम ही आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली साकार होते, ज्याच्यामधून लक्षावधी घरं ही मुंबईला उपलब्ध होणार आहेत. आज या ठिकाणी अनेक वर्षांचं धारावीकरांचं स्वप्न मुंबईमध्ये साकार होतं आहे. त्यांना स्वतःच्या हक्काची घरं मिळत आहेत. BDT चाळीचं त्या ठिकाणी पुनर्बांधणी होते, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गृहनिर्माण होत आहे आणि त्या चाळींमध्ये राहणारे असंख्य जे गरीब बांधव आहेत त्यांना हक्काची घरं प्राप्त होत आहेत. त्याच्याचबरोबर बांद्राच्या गव्हर्नमेंट कॉलनी आहे त्याचासुद्धा पुनर्विकास होतो आहे. तिथं आपले अनेक सरकारी कर्मचारी राहतात, त्यांना दिलासा देण्याचं कामसुद्धा लवकरच होणार आहे. हल्लीच मुख्यमंत्री महोदयांच्या वतीने मी त्या ठिकाणी जाऊन आलो आणि तिथं जे आपले सरकारी कर्मचारी राहत आहेत त्यांच्यासुद्धा मागण्या या आपण सहानुभूतीपूर्वक त्याचा विचार करून मान्य करू असं सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं. आणि नुसतं सांगून थांबलेलं नाही, तर त्याचे आदेशसुद्धा दिलेले आहेत. मुंबईचा जो गृहनिर्माणचा प्रश्न आहे त्याच्यामध्ये विशेषतः जे डेव्हलपर्स आहेत त्यांनी ट्रान्झिट कॅम्पमध्ये नेऊन लोकांना टाकलेलं होतं, त्यांची भाडी दिलेली नव्हती. मुंबईचा हा ज्वलंत प्रश्न आहे आणि त्या संदर्भात आमचे मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला की असे ज्या ठिकाणी अपूर्ण कामं असतील ते सर्व प्रोजेक्ट ताब्यामध्ये घ्यायचे आणि सरकारच्या ज्या मोठमोठ्या यंत्रणा आहेत, मुंबई महानगरपालिका आहे, MHADA आहे, सिडको आहे, तर त्यांनी ती काम पूर्ण करावी. हल्लीच मी घाटकोपरमध्ये गेलेलो होतो. अतिशय भव्य असा त्या ठिकाणी प्रकल्प हा साकार होतो, जे बंद पडलेलं काम होतं आणि ह्याची सुरुवात झालेली आहे. कारण गोरगरिबांची दुःख कोणीच जाणत नाही आणि ते जाणणारे हे सरकार आहे आणि त्याच्यामुळे लवकरात लवकर मुंबई अतिशय सुंदर बनेल याची मला खात्री आहे. वेळेची मर्यादा लक्षात घेऊन मुंबईमध्ये जे जे आज घडतंय, पोलिसांची घरं दुरुस्त होत आहेत, मुंबईमधले हॉस्पिटल्स काट टाकतायत, मुंबईचा कोस्टल रोड झालेला आहे, मुंबईमध्ये अटल सेतू बनलेला आहे, मुंबईच्या मेट्रोच्या एका टप्प्याचं आता लोकार्पण झालेलं आहे आणि अखंडपणे हे चालू आहे. आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ही कामं अखंडपणे चालू आहेत आणि सर्वसामान्य माणसांना त्यांच्या डोक्यावर छप्पर मिळावं, त्यांना हक्काची घरं मिळावी, ही मोदी साहेबांची संकल्पना ही पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून जी साकार होते त्याच्यामध्ये अतुलजी सावे साहेबांनी जे अतिशय काम, चांगलं काम हे केवळ मुंबईमध्ये नाही तर सर्व महाराष्ट्रामध्ये केलं, त्याच्याबद्दल अतुलजी सावे साहेबांचं आणि सर्वांचंच, म्हणजे आमचे अतिरिक्त मुख्य सचिव, म्हाडाचे सर्व अधिकारी, सगळ्यांचंच मनापासून या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.